नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला, सध्या मी अमेरिकेत आहे. आता अमेरिकेत आले, चहा पावडर नाही आहे, असं डीप डीप आहे ना. तर हे माझ्या मिस्टरांना उकळलेलं चहा आवडतं, त्यामुळे हे डीप डीप वापरून मी चहा कसं करायचं हे मी दाखवते. चला, चहा प्यायला या सगळे. Good morning. बंद कर 2 मिनिट. साखर बंद कर, बंद कर, मी नंतर जोडते. पॉज कर. ते एक कप पाणी, हायवर 6 मिनिट, हाय 6 मिनिट. आता माझ्या मिस्टरांना ना उकळलेलं चहा आवडतं, डीप डीप चहा आवडत नाही. तरी आता हे डीप डीप चहा आहे ना, ते असं तोडायचं आणि पाण्यात टाकायचं. आता ते आपण पहिलं उकळून घ्यायचं आणि मग दूध आणि साखर घालायचं. अमेरिकेत ना असे दुधाचे कॅन मिळतात. असं रोज एक एक लिटर, अर्धा लिटर आणायचं नाही. आपण इंडियात कसं ताजं ताजं दूध आणतो ना, असं नाही. असं कॅन मिळतात, कॅन आणून ठेवायचं. खोडून ठेव. आता एक कप चहा करायचे ना, अर्धा कप पाणी ठेवले आणि अर्धा कप दूध. चहा उकळलं, दूध टाकलं. आता साखर. आता मी ही 1.5 चमचा साखर घातले. तुमच्या आवडीनुसार साखर घाला. आता हे बघ, आता एक कॉईल असतं ना, खूप गरम होतं का, त्यामुळे थोडं जपून, हात लागायला नको, नाही तर चटका खूप वाईट बसतो. आणि हे बंद केल्यानंतर पण खूप वेळ गरम राहतं. पाणी तापूपर्यंत हाय ठेवले आणि पाणी तापल्यानंतर दूध घातल्यानंतर स्लो ठेवायचं, म्हणजे चहा छान उकळतं. हे पहा, कलर किती मस्त आला.
चहा तयार झाला. आता चहा तयार झाला. चहा आता गाळायला लागत नाही, कारण आपण डीप डीपची पुडी टाकलो आहे ना, त्यामुळं गाळायला लागत नाही. गॅस बंद करूया. चहा तयार झाला. अमेरिकेचे जर काही तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर आर्ट सेजल चौधरी यूट्यूबवर चॅनल आहे, पहा.